अपनी बात, अपनी पार्टी, अपना गठबंधन टूटा फूटा, हाँ, मोड़ तोड़ तांबा पीतल. तो ये mahayuti वाले को बोले, आप आपकी बात करिए, हमारी बात मत करिए. त्याच्यामुळे कोणाला जर काय पोटामध्ये दुखत असेल, त्यांनी त्याच्या दुखण्यावरती औषध घ्यावं.
सर, bjp का ये कहना है कि bjp का ये कहना है कि mahavikas aghadi जो है उसमें कहीं ना कहीं फूट और दरार पैदा होगी, क्योंकि सीएम के पद को लेकर तीनों पार्टियां जो है अपनी ओर से उम्मीदवार जारी कर रही है.
मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री राख्या बांधतायत.
देखिए, वो अपनी सोचे, वो अपनी बात, अपनी पार्टी, अपना गठबंधन टूटा फूटा, हाँ, मोड़ तोड़ तांबा पीतल, वो गठबंधन उनका जो है ना, मोड़ तोड़ तांबा पीतल, उनके बारे में सोचिए.
क्या सही में mahavikas aghadi
mahavikas aghadi के गठबंधन में किसी भी पद को लेकर कोई मतभेद, कोई दरार नहीं है. कल हमारे एक पहली बैठक हो गई सीट शेयरिंग के ऊपर, जहां मुंबई की सीटों के बारे में हमने तीनों पार्टियों ने चर्चा की और लगभग सहमति से 99% सीटों पर हमारी सहमति हो गई है. मुंबई की लिस्ट में कहूँगा, मुंबई की सीट से. तो ये mahayuti वाले को बोले, आप आपकी बात करिए, हमारी बात मत करिए. ना मुख्यमंत्री पद के ऊपर हमारे यहाँ कोई मतभेद है, ना और किसी पद के ऊपर, ना सीट शेयरिंग के ऊपर.
क्या कुछ आंकड़े डिसाइड हुए हैं कल की?
हो जाएंगे, हो जाएंगे, सब ठीक ठाक हो जाएगा. mahavikas aghadi सरकार बना रही है, बस.
मुंबईत 20 ते 22 जागा मिळणार असं ठाकरेंना मोठा भाऊ म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं, त्यामुळे नक्कीच.
बघा, कोण काय आमचे सहकारी सांगतायत त्याच्याविषयी मी आता काहीच बोलणार नाही. काल आमची एक नक्कीच महाविकास आघाडीची मुंबई संदर्भात जागा वाटपासंदर्भात तीन प्रमुख पक्षांची बैठक नक्की काल पार पडली. तीनही पक्षाचे प्रमुख तिथे उपस्थित होते आणि अगदी सुरळीत चर्चा झाली आणि जवळजवळ 99% जागांवरती आमची सहमती झाली. मुंबई हा एक मोठा प्रदेश आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे. इथे कायम शिवसेनेचं आणि मराठी माणसाचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्याच्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक जागा वाटप होईल. कारण ही मुंबई तोडण्याची, लचके तोडण्याचे, लुटण्याचे जे कारस्थान दिल्लीतून सुरू आहे, त्याला शह देण्यासाठी मुंबई पुन्हा एकदा आमच्या ताब्यात असणं सगळ्यांच्या गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनंच हे जागा वाटप आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून करतो आहोत आणि mahavikas aghadi म्हणूनच ही लढाई होईल. त्याच्यामुळे कोणाला जर काय पोटामध्ये दुखत असेल त्यांनी त्याच्या दुखण्यावरती औषध घ्यावं.
विदर्भात congress ची ताकद मजबूत आहे, त्यामुळे विदर्भात congress ला जास्त सीटा देऊ शकतात, मुंबईमध्ये काही प्रमाणात देऊ शकतात, का तर त्यांचं वर्चस्व जास्त विदर्भामध्ये आहे.
असं कोण सांगताय?
असं एक मागे देखील कौल आला होता आणि काल खासदारकीच्या.
नाही, नाही, येऊ द्या ना, येऊ द्या. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत समतोल पद्धतीनं जागा वाटप होईल आणि ते बंद दाराआडच होईल. त्या संदर्भात कोणीही बाहेर येऊन काही सांगणार नाही आणि मीही सांगणार नाही. काल मुंबईचा विषय जवळजवळ संपत आलेला आहे आणि आता 27 तारखेपासून उर्वरित महाराष्ट्राची चर्चा सुरू होईल.